आणि त्या दुसऱ्या वासराला नेलं ना, कसं करते, थांबतोय का जाग्यावर? याला सवय लागलेली त्यांची. याड बांबू आंबवण खात नाही ना राव. त्यांनी आंबवण तर नाही खाल्लं, पण कडबा खाल्लाय सकाळचा. धर. आंबरे व्हायला 3:40 झाले आता तरी, पण जाम ऊन लागतो येड्या. तू पण गेलता का?
हा, गुढीला पळली आता, मी पळवली गुढी.
मोडची बिडची चार जागी.
नाही नाही.
ड्रम लावायचा आहे आणि इथं वळे कुठं रचू त्या साईडला आणि आपल्या कुटाचा गोठा करायचा वरती. पण ही केबल आहे ना राव नेमकी, इथं ट्रान्सफॉर्मर आहे इथं मोठा, पण यांनी अंडरग्राऊंड काय लावलेलं आहे सगळं. अरे तुम्ही घ्या, मला घ्यायचं.
गोरा त्याला काळा.
अरे ते दादाला कोणता घ्यायचा?
त्याला गोराच देऊ.
याला तर डायरेक्ट कडबा, मका आणि आंबण मिक्स दिले डायरेक्ट तिघांना, दोघांना. याला तुम्ही खाली घेऊन गेलते ना त्या? एक मिनिट. इथं कोरमा आणि मका चुन्नी होती अशी, त्यांनी खाल्लीच नाही ना, ते असं चावून साफ करावं लागते मग sir.
I don't mind the rain, bringing life back. We can breathe again when dealing with the pain.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता जवळपास एक 12 वाजून 18 मिनटं आलेले. पाणी दाखवायला आले वासराला. त्यांनी आंबवत नाही खाल्लं, पण कडबा खाल्लाय सकाळचा. धर. आंबरे. त्यांनी अख्खा कडबा खाल्लाय. चांगले पाणी पिना. हे थोडं प्यालं, हा तर प्यालाच नाही काय. सकाळ सकाळ आलतो 6:30, 6 वाजून 20 मिनिटांनी. तो आंबवून ठेवलेलं मी रात्रीच सकाळ ठेवलेलं आणि एक एक पाटी कडबा टाकला होता मिठाचं पाणी मारून आणि ह्याला कडवा आणि मका मिक्स केली ती. आता हात बांधायला लागला ह्याला तिघांना. किती वाजले बरोबर? 12 वाजल्यात. आता बंद झालं बघ. अरे ते मारतो काय याला तर डायरेक्ट कडबा, मका आणि आंबण मिक्स दिले डायरेक्ट तिघांना, दोघांना. ओके. गोडाचं सगळं खातोस का नाही?
नगरपंचायतमध्ये आमच्या दिवसा आहे ना, थोडं काम होतं राव, तर साहेबांना भेटायचं होतं, पण ते साहेब नेमके बाहेर गेलेत आणि एक तासाभराने म्हणले. मग तासाभराने लंच ब्रेक म्हणजे आमचा 3 वाजता येऊ म्हणले डायरेक्ट. पण आणि रितेश गाडीत बसलेत. आता बघ, आता ग्रीन टी बाबा. चला, नाही झालं राव. वॉन्टेड टाका ना हो तुला. चहा घेता का बंटी? चहा घेता का? अरे लादरा बंटी, बेळ खाल्ली आता आम्ही इथे एक. तू यायच्या आधी बेळ खाल्ली रे. बेळ घ्यायची का तुला? चहा घेता? याच्याला आवाज दे रे. दोन चहा नाही, काळा चहा दे म्हणा साधा.
दोन चहा घे आणि एक काळा चहा.
हं? अरे तुम्ही घ्या, मला घ्यायचा रे.
तुम्हाला गोरा, त्याला काळा.
अरे ते दादाला कोणता घ्यायचा?
त्याला गोराच देऊ. चहा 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 म्हणलं मला काय पण चालेल.
तुला तुला
चुलता किती सालचा आहे? 2005. आणि पुतण्या? पुतण्या
2026.
पुतण्या का?
मग कोण आहे?
बासा.
बाचा 2007 असून 4 तास होणार ते वयाचा.
माझ्यापेक्षा बारीक आहे.
हा, अरे पण ती का लाजतो? काय नाही म्हणणार लाजू.
अख्खी डान्स करतो का गाणं? चल नाच के दिखा, चल भाग के दिखा.
घ्या चहा, चला.
राजूला म्हण ना, चल भाग के दिखा.
राजू टाकीन तुला थापी मग एक.
यो नाही रे.
कोणता तो राजू?
आता तिचा विषय कसला आहे?
राजू डेंजर आहे तो, त्याला म्हणा लागेल.
काय तो?
बिसलरी पाण्याची. जय जय दादा, एक बिसलरी आण लाव ना आपल्या कार्यकर्त्यांना. हा हा, एक गार पान छान.
अरे इंद्र आमच्या नंतर आला आता.
कोण जा ना. हा तुझा एक बिसलरी पाणी बाटली जय आणि एक थम्सअप आण, मोठी थम्सअप आणि चाय ग्लास. गावात गेलो, लय वेळ आवडला तिथं रे राव, लय टाइमपास केला त्यांनी. अण्णा,
हा, तू गोडे घे जा मग.
याला तुम्ही खाली घेऊन गेलते ना?
ते आणतात ना आता.
ती गेला घरी, ती गेली ना.
ए जा घरी, मी घेतो गोडीचा. आपल्या घरीच म्हणतोय, त्याला जा पाठव.
हा, कुठं गोड येणार का?
हा, घे पाणी, घे गोड. हा, घे.
इकडे दे.
ए, नाही ते सर माग.
सुट्टे पैसे नाही ना माझ्याकडं राव.
अरे चल रे.
काय करू?
हा, आणि त्या दुसऱ्या वासराला नेलं ना, कसं करते, थांबतोय का जाग्यावर? याला सवय लागलेली त्यांची. याडा बांबू आंबून खात नाही ना राव. कडबा खाल्लाय ना असा चांगला. रितेश आणि प्रणय आणि यांनी ज्याला आणलाय चालून बा मागून लय लांब गेलती घेऊन. मी गेलतो गावात, माझं काम होतं MSCBत. हे आपलं आहे ना इथली लाईन आहे ना ती अंडरग्राऊंड कारची, त्याचा अर्ज करायला. कोण आलं रे? आला का हिरा? ये रे एक यात. अहो, ही लाईन आपल्या अंडरग्राऊंड करायची. ते इथं ड्रम लावायचा आहे आणि इथं वळे कुठं रचू त्या साईडला आणि आपल्या कुटाचा गोठा करायचा वरती.
हा. हा.
पण ही केबल आहे ना राव नेमकी, इथं ट्रान्सफॉर्मर आहे इथं मोठा. पण यांनी अंडरग्राऊंड काय लावलेलं आहे सगळं डीप्या आणि केबल पण टाकलेली, फक्त सप्लाय द्यायची आहे. हो, इथं एक तसं अंडरग्राऊंड केलेली, इथं एक आहे, हो, इथं एक डीपी आहे. हे अंडरग्राऊंड करायचं होतं कनेक्शन, मग काय प्रॉब्लेम येणार ना आपल्याला. ए, काय काय आणलं रे?
हा, समोसा आणले एक पाकिट, एक पाणी बॉटल आणली आणि चार हे आणले स्प्राईट, थम्सअप.
काय आणलं? हा, थम्सअप ते ठेवू आणि सर्व कर इकडं कर. आपल्या इकडं सामान घे ना इकडं बसायला, बसून निवांत पिऊ. घे चल, ते जायला घ्यायचं तुला. लय गरम होते वाईट राव. ही गेलेत वासर चालवायला. 3:40 झाले आता तरी पण जाम ऊन लागतं येड्या. तू पण गेलता का?
हा, गुढीला पळली आता, मी पळवली गुढी.
मोडची मिडची चार जागी
नाही नाही म्हणणार.
रोज ये. लांब गेलते का लई? सावकाश पत्र लागेल त्याला. अर
बरोबर म्हणते.
कडकड ज्ञान.
संध्याकाळपासून रे ते आपल्याकडे
सावकाश ये, सावकाश ये.
महिन्याला आज.
ते घे रे झाडू, तो झाडू घे मोठा. हे साफ करायचं आपल्याला. काय झालं रे? काय नाही, आवाज येतो लय मोठा मोठा. इकडून कर, इकडं आण. मी करतो इकडं. ते तुला येणार ते वर घे. एक मिनिट. इथं कोरमा आणि मका चुन्नी होती अशी, त्यांनी खाल्लीच नाही ना, ते असं चावून साफ करावं लागते मग. सर किरसुनी आण म्हणलं तर तुम्हाला किरसुनी का नाही आणली?
हा
किरसुनी पाहते रे इथं साफ करा दावण.
हा, आणू ना.
यो खालचा आहे रे दाडू, याने साफ करतो आता नाईला असतो. चाकचक गात असे असे दावण ठेवले ना एकदम व्यवस्थित राहतात. मग बुकेच तडाख्यात जोरात खातात रे. फक्त ना आटा टाकायचा आम्हाला आंबवनात, गव्हाचा आटा आहे ना एक मूठभर टाकला म्हणला. एकाला विचारलं होतं आम्ही, ते म्हणले मूठभर आटा टाकायच्यात दोघात.
हो.
घरून आणायला लागेल ना, घरून आणायला लागेल रे.
हा.
आणतो मी, चल जाऊ दे.
चल.
ते बाटली टाकतात आपल्या डस्टबिनमध्ये, वर टाक वर. ओके चल, 6 वाजता यायचं, चल. आता साधारण एक 5:30 वाजल्यात आणि आता जस्ट घरी आलोय. एक कॉफी बनवली, कॉफी घेऊ आणि आपल्याला जायला लागेल एक 6 वाजता साधारण. आता 5:30 वाजले, अर्धा तास जायचा. 6चा टायमिंग बरोबर आंबवून ठेवायचा त्यांचा. 6 वाजता जाऊन ठेवायचं आणि नंतर ओके मग डायरेक्ट रात्रीचं आहे. त्यांना ना आटा पण टाकायचा तेवढा, तर मूडभर नाही का आटा घेऊन जाऊ आपण करून गव्हाचा, तो टाकून बघू, ट्राय करू. मला 2-3 जण म्हणले बरं का की ट्राय करा, कारण की त्यांनी फरक पडतो आणि त्यांनी आवडीने वासरं आंबवून खातात. माझ्या मित्र त्यांनी पण केलेलं आहे ट्राय, का त्याचं पण वासरं आंबवून नव्हतं खात. बघू आपण आपली ट्राय करू काय रिझल्ट येतो आता.
2,000 years later.
6 वाजल्यात, 6 वाजता आलो गोठ्यात डायरेक्ट मी. आता याच्यात ना नेमकं मी गव्हाचं पीठ पण आणलं आहे, एक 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 दोघात ना एक एक मूठ टाकायचं फक्त, बस लई नाही टाकायचं. साफसफाई केली आम्ही अख्खी गोठ्याची. हे आम्ही बसाय ठेवलं असंच. इथं पुढं पण आपल्याला आहे ना त्याचं काय त्याला पाईप लावायच्यात मोठे स्क्वेअर ट्यूब गाडून आहे ना ते मध्ये हे ठेवायचं का त्याला आपला बॅरल असे 2 आणि गोड्याला एक तिसरा, आणि ही दावण बाहेर वेगळी, आतली वेगळी बाहेरची वेगळी करायची. हो आटा टाकू, आटा टाकून काय फरक पडतो का नाही. बरेच जण टाकतात जरा, मी 2-3 जणांना विचारलं असेल ते म्हणे टाका काय प्रॉब्लेम नाही आहे, लई नाही प्रमाण टाकायचं, जड होतात नाही तर वासर म्हणले. चल.
होतं तिनं अरे त्याच्या गायला आहे ना आंबवाने यांचं मका बिका सगळं मिक्स केलेलं आहे, मिक्स करून टाकलेलं आंबवान कडबा आणि मका आहे त्यात. त्यांनी जेवढं शिल्लक राहिले ना ते ते ठेवलेलं आहे. वर होतो ना आम्ही त्यावर त्याची गाई ना सगळं खायची यांचं, म्हणजे उरायचं ना ते सगळं ती खायची. आता त्यांना आंबवण तर टाकलंय मी, मसाला आंबवण खाई नाही इकडे, हा पण खायना आणि तो पण खायना. त्यात आटा प्लस मी गुळाचं पाणी पण टाकलं चांगलं, तरी दोघं तोंड लावित नाही. आणि त्याला पाणी पाच दाखवलेलं आहे, मग तर तिघांना पाणी दाखवले पण पिली नाही कोण, तो एकटाच प्यायला फक्त खुन्नस. मुन्ना नाही प्यायला आणि राधा नाही पिली. गुळाचं पाण्याला गोड लागतं वाटतं, कदाचित काही नाही हळूहळू. फक्त हे गोड्याला एक आहे ना मक्याचा टप टाकून देतो, मग काय प्रॉब्लेम नाही. मग आपलं झालं काम. तसं आज काही कामच नव्हतं मुळात. अरे ते शानी कुट्टी आता थोड्या वेळाने. चल.
I don't mind the rain, bringing life back. We can breathe again when dealing with the pain. No, I don't mind the rain.